जय महाराष्ट्र मंडळी. महायुतीमधून पालकमंत्री पदाच्या वाटपावरून प्रचंड नाराजी नाट्य सुरू आहे. तर महाराष्ट्राच्या राजकारणात आणखी एक भूकंप होण्याचे संकेत मिळत आहेत. विधानसभेतील दारुण पराभवानंतर उद्धव ठाकरे गोटात अस्वस्थता झाली आहे. शिवसेना ठाकरे गटाचे आमदार कोणत्याही क्षणी महायुती आणि भाजपचा हात पकडू शकतात. यात शिवसेना ठाकरे पक्षाचे चार आमदार आणि तीन खासदार उपमुख्यमंत्री eknath shinde यांना भेटलेले आहेत. तसेच काँग्रेसचे पाच आमदारही eknath shinde यांना भेटून गेल्याचा दावा शिवसेनेचे नेते उदय सामंत यांनी केला होता. त्यामुळे मागील काही दिवसापासून राज्यात ऑपरेशन टायगरची चर्चा सुरू आहे. ठाकरे गटाचे सहा खासदार फुटून शिंदे गटात जातील असा दावा केला जात आहे. कायदेशीर सल्ला घेतल्यानंतर हे खासदार शिंदे गटात येतील असे देखील सांगितले जात आहे. फुटीर खासदारांमध्ये मुंबईचा एक आणि ग्रामीण भागातील पाच खासदार असतील असं सांगण्यात येत आहे. एकीकडे ठाकरे गट फुटण्याची चर्चा सुरू असताना आता धाराशिव येथील शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे खासदार ओमराजे निंबाळकर आणि आमदार कैलास पाटील हे उद्धव ठाकरे यांची साथ सोडणार असल्याच्या चर्चा रंगलेल्या आहेत. चला तर पाहूयात ओमराजे निंबाळकर हे खरंच उद्धव ठाकरे यांची साथ सोडणार आहेत का? उद्धव ठाकरे यांची साथ सोडवण्यावरती कैलास पाटील काय म्हणाले आहेत? नमस्कार मंडळी, मी पी के भांडवलकर सत्ता या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. चला तर मंडळी, मुद्द्याचं बोलूयात. मुद्दा क्रमांक एक, ओमराजे निंबाळकर उद्धव ठाकरे यांची साथ सोडून शिवसेना eknath shinde या गटात प्रवेश करणार का? धाराशिवमध्ये जिल्हा नियोजन समितीची बैठक पार पडली. या बैठकीला जिल्ह्यातील सर्व पक्षीय लोकप्रतिनिधी उपस्थित होते. या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत राष्ट्रवादीचे आमदार विक्रम काळे यांनी महायुतीकडून पालकमंत्र्याचं स्वागत केलं. यावेळी प्रताप सरनाईक यांनी आमदार कैलास पाटील यांना खुणावत ओमराजे निंबाळकर यांच्याकडे बोट दाखवत ते महायुतीचे असल्याचं वक्तव्य केलं आहे. यावर ओमराजेंनी हास्य करत प्रतिसाद दिला. त्यामुळे यातून ओमराजेंनी प्रताप सरनाईकांच्या वक्तव्याला मूकसंमती दिली का अशी चर्चा रंगलेली आहे. या संपूर्ण घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. खासदार ओमराजे निंबाळकर शिवसेनेत जाणार का अशा चर्चा राजकीय वर्तुळात रंगलेली आहे. या सगळ्या घडामोडीनंतर प्रताप सरनाईक यांनी सूचक वक्तव्य केलेलं आहे. येत्या काळात धाराशिवमध्ये एकदा राजकीय भूकंप आला तर काही वावगं ठरणार नाही अशाच आशयाचं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. दुसरीकडे धाराशिव इतक्या घडामोडी घडत असताना ओमराजे निंबाळकर हे मात्र बोलण्यास नकार देत आहेत. यामुळे ओमराजे उद्धव ठाकरेंची साथ सोडतील या चर्चेला आणखी बळ मिळत आहे. मुद्दा क्रमांक दोन, या सर्व घटनेनंतर कैलास पाटील यांनी त्यांची कोणती भूमिका स्पष्ट केली आहे ते पाहू. येत्या काळात शिवसेना ठाकरे गटाचे खासदार ओमराजे निंबाळकर आणि आमदार कैलास पाटील ठाकरेंच्या शिवसेना रामराम ठोकणार असल्याच्या बातम्या सर्वत्र पसरल्या होत्या. याच चर्चावर आता आमदार कैलास पाटील यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. सरकार आल्यापासून जिल्ह्यातील काही लोकांच्या चेहऱ्यावरची अस्वस्थता महाराष्ट्राला दिसत आहे. शिवसेना उद्धव ठाकरे गटात कुठेही अस्वस्थता नाही.
आम्ही कालही ठाकरेंसोबत होतो आणि उद्याही ठाकरेंसोबत असू असं सांगितलेलं आहे. आमची निष्ठा कालही उद्धव ठाकरेंसोबत होती, आजही आहे आणि उद्याही राहणार. शिवसैनिक आणि ठाकरेंमुळे आम्ही आमदार असल्याची जाणीव आम्हाला असल्याचे कैलास पाटील यांनी सांगितले. यामुळे कैलास पाटील हे उद्धव ठाकरे यांना रामराम करून शिवसेना eknath shinde गटात प्रवेश करणार नाहीत हे सिद्ध झालेले आहे. परंतु ओमराजे निंबाळकर यांनी याबाबत अजून कोणतीही स्पष्टता दिलेली नाही. तर मंडळी, अशी कुरघोडी राजकारणात चालूच असतात. तुम्हाला काय वाटतं, ओमराजे निंबाळकर हे उद्धव ठाकरे यांना दगा देतील का? हे आम्हाला कमेंट करून कळवा आणि अशाच नाविन्यपूर्ण माहितीसाठी सत्ता या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.